नमस्कार, श्री Swami Samarth. कलश स्थापनेतील नारळाचे हे संकेत दिले तर समजून जा महालक्ष्मीचा तुमच्या घरात वास आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नारळाचे असे संकेत आपल्याला दिल्यास कोणत्या शुभ घटना घरात घडतात, तसेच लक्ष्मी प्राप्तीचे काही प्रभावशाली श्रीफळाचे उपाय याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. नारळ उभा फुटल्यास, नारळ आपोआप तडकल्यास, नारळ आतून खराब निघाल्यास, नारळ कोंब फुटल्यास खूप मोठे संकेत असतात. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. या माता लक्ष्मीच्या व्हिडिओला लाईक करणाऱ्याच्या आणि चॅनलला सबस्क्राईब करणाऱ्याच्या जीवनात धनाची कमतरता कधीही पडू देत नाही अशी च ईश्वरचरणी मी प्रार्थना करते. कलश स्थापनेला अनन्यसाधारण महत्त्व असून शास्त्रामध्ये विना कलश स्थापना देव्हारा देखील नसावा असे देखील म्हटलं जातं. मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मीच्या पूजेला कलश स्थापना केली जाते. कुठल्याही धार्मिक विधीसाठी नारळाला इष्ट स्वरूप प्राप्त असते. लक्ष्मी, गणपती किंवा विष्णूचे स्वरूप म्हणून श्रीफळ पूजनीय असतं. कोणतेही पूजा या नारळाशिवाय पूर्णत्वात जात नाही. नारळ पूजेसाठी मांडल्यानंतर देवतेचे स्वरूप त्यातच विराजमान असल्याची धारणा मनात ठेवत अनेक जण याची आराधना करतात.
पुढे सुरुवात करण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री Swami Samarth नक्की लिहा.
अनेकांच्या देवघरामध्ये कायमस्वरूपी कलशावर ही नारळ स्थापना केला जातो.
पहिली वस्तू आहे तुटलेलं फर्निचर. अनेक लोकांना सवय असते घरातील खराब झालेलं फर्निचर, तुटलेला पलंग, खुर्ची, पंखा हे घराच्या छतावर टांगू दिला जातो.
अनेकदा या नारळाला सतत कलशातील पाणी मिळाल्यामुळे कोंब फुटतो. अनेकदा हा कोंब मोठा होऊन त्यातून चक्क नारळाचे रोप उगवण्याचीही सुरुवात होते.
मात्र वास्तुशास्त्रात असं करणं अशुभ मानलं गेलं आहे.
मार्गशीर्ष महिन्यात अथवा किंवा इतर कोणत्याही दिवशी नारळाला कोंब फुटणे अतिशय शुभ संकेत आहे.
यामुळे तुम्हाला आर्थिक अडचणी येतात, तुम्ही कर्जबारा बाजारी होऊ शकता, घरात शांतता राहत नाही. वाळलेलं झाड.
आपल्याकडे नारळासंबंधित अनेक समजुती आहेत.
अनेक जण आपल्या घरात विविध प्रकारच्या वनस्पती लावतात, मात्र जेव्हा ते झाड वाळून जातं तेव्हा ते घराच्या छतावर फेकून दिलं जातं.
म्हणजे नारळ एका दमात फुटला तर शुभ मानलं जातं. नारळ नासका निघाला म्हणजे नारळ पावला म्हणजे चांगलं झालं.
त्यामुळे देखील तुम्हाला अनेक समस्यांचा सामना करावा लागू शकतो.
नारळ फोडणे हे शुभतेचे प्रतीक आहे आणि स्वतःचे शुद्धीकरण, हृदय आणि आत्मा शुद्ध करण्याचे प्रतीक आहे.
हिरवं झाडे सकारात्मक ऊर्जेचं स्रोत मानलं जातं, तर सुकलेलं झाडे नकारात्मक ऊर्जेचं प्रतीक मानलं जातं.
कोणताही पवित्र विधी किंवा पूजा सुरू करण्यापूर्वी नारळ फोडला जातो की तुम्ही तुमचा अहंकार, गर्व आणि नकारात्मक विचार तोडत आहात.
त्यामुळे असं झाड कधीच घराच्या छतावर ठेवू नका असं वास्तुशास्त्रात सांगितलं जातं. गंजलेलं सामान. गंजले गंज लागलेल्या सामानाला नकारात्मक ऊर्जेचं प्रतीक मानलं गेलं आहे.
कलशाच्या ठिकाणी नारळाला कोंब फुटणे म्हणजे बीज स्वरूपात एक नव्या जीवाची आयुष्यात सुरुवात होणे हे सात्विक आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे.
त्यामुळे असं सामान तुमच्या घराच्या छतावर ठेवू नका असं वास्तुशास्त्र सांगतं. यामुळे तुमचं नुकसान होऊ शकतं. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री Swami Samarth नक्की लिहा.
अध्यात्मामध्येही नारळाला कोंब फुटण्याच्या प्रक्रिये क्रियेकडे कमालीची ऊर्जा आणि सकारात्मक ऊर्जा म्हणून पाहिले जाते.
धन्यवाद.
ही प्रगतीची चिन्ह ही समजली जातात. त्यामुळे नारळाला कोंब फुटणे हे एक शुभ सूचक असल्याचे अनेकांची धारणा आहे. काही संदर्भानुसार नारळामध्ये लक्ष्मीचा वास महिन्यातून किंवा एखाद्या शुभ प्रसंगी नारळाला कोंब फुटणे म्हणजे साक्षात लक्ष्मीचा वरद हस्त मानला जातो. ज्योतिषविद्येचा अभ्यास करणाऱ्या तज्ज्ञ मंडळींच्या मते ती भावी काळात आर्थिक स्थिती सुधारण्याचे व आगामी प्रगतीचे संकेत मानले जातात. नारळाला धार्मिक दृष्टिकोनातून खूप महत्त्व दिले आहे. काही जण नारळाला सजीव रूप देखील मानतात. नारळाला मनुष्याप्रमाणे दोन डोळे आहेत, एक तोंड देखील आहे. नारळाला फोडल्यावर त्यातून जे पाणी येतं ते अमृतासमान मानतात. नारळाला शास्त्रानुसार श्रीफळ म्हटले जाते, म्हणजे ते लक्ष्मीचे फळ मानले जाते. त्यामुळे प्रत्येक पूजा कार्यात नारळाची पूजाला खूप महत्त्व आहे. नारळाची पूजा, यज्ञ, हव या हवन यासारख्या खूप गोष्टीला महत्त्व दिले गेले आहे. प्रसादाच्या रूपात ही नारळ दिला जातो. अशी आख्यायिका आहे की भगवान विष्णू आपल्यासोबत देवी लक्ष्मी, कामधेनू आणि नारळ हे संसाराकरिता घेऊन आले होते. तसेच नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष देखील म्हटले जाते. नारळ प्रत्येकाची इच्छा मनोकामना पूर्ण करतो, कारण नारळाच्या प्रत्येक भागाला खूप उपयोगी मानले जाते. पौराणिक कथेनुसार इंद्रदेवावर महर्षी रागावले. त्यांनी वेगळा स्वर्ग निर्माण केला. या स्वर्ग निर्मितीमधून ते संतुष्ट झाले नाही किंवा त्यांनी एका वेगळ्या पृथ्वीची निर्मिती केली. त्यावेळी त्यांनी सर्वात प्रथम नारळाची निर्मिती केली, म्हणून नारळाला मनुष्याच्या रूपात पाहिले जाते. पूर्वी कर्मकांड आणि हवनमध्ये बळी देण्याची प्रथा होती. बळी कधी स्वतःच्या असायचा किंवा आपल्या प्रिय व्यक्तीला. हळूहळू ही प्रथा बंद कर झाली. फक्त पशूंचा बळी देण्याची प्रथा सुरू राहिली. त्यावेळी देवांना प्रसन्न करण्यासाठी मनुष्यरूपी असलेल्या नारळाची प्रथा सुरू झाली. नारळाला कल्पवृक्ष समजले जाते, कारण नारळ प्रत्येक आजारावर रामबाण उपा रामबाण उपाय आहे. नारळ शक्तिवर्धक असून त्याचा खूप उपयोग होतो. नारळ या फळाचा, त्याच्या पाण्याचा खूप उपयोग होतो. आपल्या भारतीय धर्मात महिलांना नारळ फोडण्यास मनाई केली जाते. या संदर्भात अनेक प्र कथा प्रचलित आहेत. एका सामाजिक मान्यतेनुसार नारळ हे फळ नसून एक बीज आहे, जी वनस्पतीच्या उत्पन्नाच्या किंवा पुनरुत्पन्नाचा आधार आहे. नारळाचा संबंध प्रजनन क्षमतेशी जोडला गेला आहे. स्त्रिया बीजाच्या रूपात मुलाला जन्म देतात, म्हणून महिलांनी बीज स्वरूपात नारळ फोडू नये. असे करणे शास्त्र, वेद, पुराणात अशुभ मानले गेले आहे. देवी देवतांची पूजा केल्यानंतर केवळ पुरुषच नारळ फोडू शकतात. नारळ हे धनाची देवी मा लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि त्यांच्या पूजेमध्ये नारळ असणे खूप महत्त्वाचे आहे. पूजेत अर्पण केलेला नारळ वाईट निघाला तर त्याचा अर्थ काही अशुभ होतो असे नाही. उलट नारळ खराब होणे शुभ असते. त्याला नवीन कोंब फुटण्याच्या प्रक्रिया सुरू होत असते.
जर नारळ आपोआप तडकला तर घरावर येणारे सर्व संकट नारळाने आपल्यावर घेतले असते असते म्हणून तो स्वतः तडकतो. त्यामुळे तो अतिशय शुभ संकेत असतो की आपल्या घरात वारंवार आलेले संकट टळते. या नारळाला सर्वात पवित्र फळ म्हणून संबोधले आहे, कारण यामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश या तीन देवतांचा वास असल्याचे म्हटले जाते. नारळाला अनेक जण श्रीफळ दे म्हणून देखील ओळखतात. असं म्हणतात की देवाला नारळ वाहिल्याने भक्ताची सगळी दुःख दूर होतात. नारळ फक्त देवालाच वाहिला जात नाही, तर सर्व शुभ कामाच्या सुरुवातीला देखील कामाचा वापर केला जातो. पूजेमध्ये नारळ फोडणे म्हणजे त्या देवांच्या चरणामध्ये समर्पित केला जातो. घराच्या परिसरात लावलेले नारळ झाड अनेक प्रकारचे वास्तुदोष दूर करते. नारळाच्या झाडाची पूजा केल्याने भगवान विष्णूचा आशीर्वाद प्राप्त होतो. मित्रांनो, गरिबीपासून मुक्ती मिळवण्यासाठी एका नारळाला सिंदूर लावून म मौली किंवा धागा बांधावा. त्यानंतर हा नारळ हनुमानजींना अर्पण करावा. हे किमान मंगळवारीच करावे. हळूहळू तुम्ही गरिबीच्या बंधनातून मुक्त व्हाल आणि हनुमान चालिसा देखील वाचत राहा. नारळ अर्पण करण्यापूर्वी हनुमानांच्या मूर्तीसमोर हातात धरावा. हातात धरलेल्या नारळाची शेंडी मूर्तीकडे असावी. यावेळी हनुमानांची सात्विक स्पंदने नारळात यावीत यासाठी हनुमानाला प्रार्थना करावी. त्यानंतर नारळ फोडून नारळ अर्धा भाग देवळात देऊन अर्धा भाग आपल्यासाठी ठेवावा आणि त्या देवतेच्या तत्वाचा अधिकाधिक लाभ घ्यावा. मात्र हनुमानजीला वाहिलेला नारळ महिलांनी खाऊ नये असे देखील आपल्याला शास्त्रामध्ये म्हटलं जातं. शास्त्रानुसार ज्या घरात नारळ झाड लावले जाते त्या घरात नेहमी सुख शांती नांदते. वास्तुशास्त्रात नारळाच्या झाडाच्या संदर्भात अनेक गोष्टी सांगितल्या आहेत. जर एखाद्या व्यक्तीला नोकरी किंवा व्यवसायात प्रगती होत नसेल तर आणि त्याला अडचणी येत असतील तर अशा व्यक्तीने आपल्या घराच्या अंगणात नारळाचे झाड अवश्य लावावे. वास्तुशास्त्रानुसार नारळाचे झाड लावल्यास आर्थिक समस्यापासून सुटका मिळते. यासोबत घरात होणारे वादविवाद टाळले जातात. त्यासोबत घरात सुख समृद्धी नांदते. नारळाचे झाड लावताना एक गोष्ट नक्की ठेवावी लक्षात ठेवावी की हे झाड घराच्या दक्षिण किंवा पश्चिम दिशेला लावावे. आरोग्याच्या दृष्टीने फायदेशीर, धार्मिक महत्त्व सोबत असणाराचे झाड आहे. नारळ आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. याशिवाय नारळा पाणी पिल्याने आपले पोट, डोके थंड राहते.
पाण्याचा नारळ एखाद्यावर एकवीस वेळा उतरवून मंदिरात जाळतात. यामुळे तुमच्या आयुष्यातील अडचणी देखील दूर होतात. तुम्ही मग दर मंगळवारी किंवा शनिवारी हे करू शकता. असे केल्याने आर्थिक चणचण ही लवकर संपुष्टात येईल. असं म्हटलं जातं की जर अनेकांना दिवसांपासून एखाद्या गोष्टीची समस्या घरात असेल तर नारळाचे झाड खूप चांगले परिणाम देऊ शकते. घरातील नारळाचे झाड उत्तर दिशेला असेल किंवा त्याचे तोंड उत्तर पूर्व किंवा ईशान्येकडे असेल तर नारळाचे झाड घरापेक्षा उंच असावे याची खात्री करावी. वास्तुशास्त्रानुसार ना नारळाचे झाड तोडल्याने चांगले परिणाम मिळत नाही, परंतु काही कारणास्तव ते दुस तुमच्याकडून पडले तर ती दुसरी बाब आहे, पण नारळाचे झाड स्वतः तोडणे फार अशुभ मानले जाते. तंत्र पण उपायांमध्ये विविध वस्तूचा उपयोग केला जातो. यामधील एक वस्तू अत्यंत चमत्कारी आहे, ती म्हणजे लघु नारळ. हे दिसायला इतर नारळापेक्षा थोडी लहान असतात. पूजन सामग्री मिळणाऱ्या दुकानामध्ये हे नारळ सहज उपलब्ध होऊ शकते. लघु नारळाचा प्रयोग विविध तंत्र उपायांमध्ये केला जातो, विशेषतः धन संपत्ती प्राप्त करून देणाऱ्या उपायांमध्ये. मित्रांनो, लघु नारळाचे काही खास उपाय तुम्ही आवर्जून करावे. एक चौरंग किंवा पाटावर पाच लघु नारळ स्थापित करून त्यावर केशर लावावे. प्रत्येक नारळावर केशराचा टिळा लावावा. सत्तावीस वेळेस पुढील मंत्राचा जप करावा. तो मंत्र असा आहे की हे हिम श्री या मंत्राचा सत्तावीस वेळेस मनातल्या मनात जप करावा. या उपायाने धनलाभाची प्राप्ती होते. त्यासोबत अकरा लघु नारळ देवी लक्ष्मीच्या चरणाजवळ ठेवून ओम महालक्ष्मी विघ्नहे विष्णुपत्नीच धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात या मंत्राचा दोन माळ तरी जप आवश्यक करावा. त्यानंतर हे सर्व नारळ एका लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवावे. या उपायाने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. शनिदेवाचा प्रकोप टाळण्यासाठी शनी मंदिरात सात लघु नारळ अर्पण करावे. त्यानंतर हे छोटे नारळ नदीत प्रवाहित करावे. असे केल्याने व्यक्तीच्या कुंडलीत शनिदोष नाहीसा होतो आणि देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर कायम राहते. नारळ उभा फुटला म्हणजे देवांना कौल दिला. जुन्या नारळाच्या वरचा भाग अगदी कडक वाळलेल्या लाकडाप्रमाणे झालेला असतो. नारळ फोडताना तो सरळ धरलेला असतो. नारळाची शीर त्याच्या मध्यभागी असते. त्यावर आघात होतो आणि शिर शिरेवरच त्याचे दोन भाग होतात. खूप नारळ फोडल्यानंतर एखादा नारळ उभा फुटतो म्हणजे म्हणून तो शुभ संकेत असतो आणि खराब नासका निघाला म्हणून पावन झाला काही नाही. फक्त हळू हळहळ वाटायला नको. खोबरे खायला मिळाले नाही म्हणून आणि पैसे वाया गेले म्हणून नारळ पावल्यावर दुसरा नारळ देखील फोडण्याची प्रथा आहे. म्हणजेच एक नारळ खराब निघाला म्हणून दुसरा नारळ फोडावा लागतो, पण वाईट वाटू नये म्हणून हा शुभ संकेत समजून आनंदाने दुसरा नारळ फोडला जातो आणि लोकांनी देखील तळतळ वाटत नाही. खरं तर हे चांगलंच आहे. प्रत्येक गोष्टीचा आपण जर पॉझिटिव्ह विचार केला तर आपल्यालाही या बाबतीत पॉझिटिव्ह घडत जातं. नारळाचे कवच सोप्या पद्धतीने कसे काढावे? एका पॅनमध्ये पाणी तापवा. नारळाच्या शेंड्या काढून नारळ गरम पाण्यात ठेवा. पॅनवर झाकण ठेवून नारळ त्यात उकळायला ठेवा. दहा ते पंधरा मिनिटांनंतर करवटीचा रंग काळसर होतो. त्यानंतर नारळ गार झाल्यावर फोडावा. त्यानंतर करवंटीपासून खोबऱ्याची वाटी निघून जाईल. जर तुम्हाला ही माहिती, पूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.